नमस्कार, श्री स्वामी समर्थ. राशीनुसार संभाव्य मृत्यूचे वय, आजार आणि उपाय. तर मित्रांनो, आज आपण एका राशी विषयावर बोलणार आहोत ज्याबद्दल जाणून घेण्याची उत्सुकता सगळ्यांच्याच मनात असते, पण भीती आणि शंकेमुळे कोणीही स्पष्टपणे विचारत नाही. आज आपण सांगणार आहोत राशींच्या आधारे तुमच्या मृत्यूची संभाव्य वय, त्या आजाराची माहिती तुम्हाला ग्रासू शकतात आणि त्या कटू सत्यांना उलगडा ज्यांची वेळेत जाणीव होणे आवश्यकता आहे. हा व्हिडिओ फक्त एक भविष्यवाणी नाही, तर एक इशाराही आहे, जेणेकरून तुम्ही वेळेत स्वतःमध्ये सुधारणा करू शकता. तर चला सुरुवात करूयात आजच्या या रहस्यमय प्रवासांची. पण लक्षात ठेवा, हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा, कारण शेवटी आम्ही तुम्हाला सांगणार आहोत या सगळ्या समस्यांपासून मुक्तींचे उपाय. आणि त्याआधी मित्रांनो, जर तुम्हालाही वाटत असेल की माता लक्ष्मीची कृपा तुमच्यावर सदैव राहावी, तर या व्हिडिओला एक लाईक नक्की करा, चॅनेलला लगेच सबस्क्राईब करा आणि कमेंट बॉक्समध्ये जय लक्ष्मी माता नक्की लिहा. चला तर मग सुरुवात करूयात मेष राशींपासून. नंबर 1, मेष राशी. मेष राशीचे लोक तेजस्वी, आत्मविश्वासाची आणि धोका पत्करणारे असतात. त्यांची सर्वात मोठी ताकद म्हणजे त्यांची हिंमत. पण हीच हिंमत कधी कधी त्यांच्यासाठी प्राणघातक ठरते. या राशींच्या लोकांचा मृत्यू प्रामुख्याने वेगवान अपघात किंवा तणावामुळे होणाऱ्या हृदयविकारांच्या झटक्यांमुळे होतो. जर कोणी मेष राशींचा व्यक्ती सतत ॲडव्हेंचरच्या मागे लागलेला असेल आणि आरोग्याकडे दुर्लक्ष करत असेल, तर त्यांचा मृत्यू 60 ते 68 वर्षाच्या दरम्यान होऊ शकतो. पण जर त्यांनी आपली ऊर्जा ध्यान, योग व संयमात गुंतवली, तर ते आरामात 80 वर्षापर्यंत जगू शकतात. मेष राशी अग्नी तत्वांची राशी आहे, म्हणूनच या लोकांमध्ये क्रोध, बेचैनी व मानसिक अस्थिरता जास्त असते. जर ही अग्नी असंतुलित झाली तर उच्च रक्तदाब, डोक्याला उष्णता आणि तणावजन्य आजार होतात. या राशींसाठी सूर्यास्ताच्या वेळी घरात शुद्ध देशी तुपाचा दिवा लावावा, सूर्याला पाणी अर्पण करावे आणि थोडा वेळ ध्यान करावे. नियमित शीतली व अनुलोम विलोम प्राणायाम हे या लोकांसाठी अमृता समान आहेत. माथ्यावर चंदनाचा टिळा लावणे हेही फार शुभ मानले गेले आहे, जे मानसिक शांतता देते आणि शरीरातील उष्णता नियंत्रित करते. नंबर 2 आहे वृषभ राशी. वृषभ राशींचे लोक स्थिर, खाण्यापिण्याचे शौकीन आणि आरामप्रिय असतात. पण त्यांचा सर्वात मोठा धोका म्हणजे अधिक खाणे, कमी हालचाल आणि आळस. डायबिटीज, BP, thyroid यांसारखे आजार त्यांच्या आयुष्यातील वय कमी करू शकतात.
या लोकांचा मृत्यू 70 ते 80 वर्षाच्या दरम्यान होण्याची शक्यता असते. पण जर त्यांनी आहारात संयम ठेवला आणि नियमित व्यायाम केला तर ते 90 वर्षापर्यंतही जगू शकतात. वृषभ ही पृथ्वी तत्वांची राशी आहे. त्यामुळे त्यांच्या शरीरात स्थूलता आणि जडपणा लवकर येतो. यांना आळस लवकर ग्रासतो. म्हणून नियमित योगासने, व्यायाम आणि शारीरिक श्रम अत्यावश्यक असतात. सूर्यनमस्कार आणि कपालभाती हे योगासने त्यांच्यासाठी अत्यंत फायदेशीर आहेत. प्रत्येक सकाळी खुल्या आकाशाखाली 20 मिनिटे चालणे शरीराला ऊर्जा देते आणि मनालाही प्रसन्न करते. नंबर 3 आहे मिथुन राशी. मिथुन राशींचे लोक बुद्धिमान, उत्साही आणि चंचल स्वभावाचे असतात. पण ही चंचलता आणि खूप विचार करण्याची सवय त्यांना मानसिकदृष्ट्या थकवते. त्यांना तणाव, डिप्रेशन आणि न्यूरोलॉजिकल डिसऑर्डरचा धोका जास्त असतो. त्यांचा मृत्यू 65 ते 75 वयाच्या दरम्यान होऊ शकतो. पण जर ध्यान व मेडिटेशनचा अवलंब केला तर ते 80 वर्षाहून अधिकही जगू शकतात. मिथुन ही वायू तत्वांची राशी आहे. त्यामुळे त्यांच्या स्वभावात चंचलता, अनिर्णय आणि अस्थिरता असते. त्यांची बुद्धी व संवाद हे त्यांचे बलस्थान असले तरी हीच ऊर्जा जर असंतुलित झाली तर तणाव, बेचैनी, निद्रानाश व मानसिक विकार होतात. त्यांच्यासाठी अनुलोम विलोम व भ्रामरी प्राणायाम खूप फायदेशीर असतात, कारण ते मेंदूला शांत करतात आणि मनाला संतुलनात ठेवतात. नंबर 5 आहे कर्क राशी. कर्क राशींचे लोक भावनिक, घरगुती आणि संवेदनशील असतात. त्यांची सर्वात मोठी कमजोरी म्हणजे भावनिक ओझं हे होय. हे ओझं हळूहळू मानसिक व शारीरिक आजार निर्माण करते. कॅन्सर, फुफ्फुसांचे आजार, डिप्रेशन आणि निद्रानाश यांची शक्यता जास्त असते. तर त्यांचा मृत्यू 60 ते 70 वयाच्या दरम्यान होऊ शकतो. पण जर त्यांनी आत्मविश्वास व स्थिरता विकसित केली तर ते 80 वर्षांपर्यंतही जगू शकतात. कर्क ही जलतत्वांची राशी आहे. त्यामुळे हे लोक पटकन भावनांमध्ये वाहून जातात. दुसऱ्यांच्या गोष्टी मनाला लावून घेतात. हे भावनिक असंतुलनच त्यांच्या आरोग्यावर परिणाम करते. त्यांच्यासाठी योगा निद्रा, मौन, ध्यान आणि दीर्घ श्वसन प्राणायाम अत्यंत उपयोगी आहेत. गर्भाशयी तणाव आणि अस्थिरता कमी करण्यासाठी दीर्घ श्वास घेणे आणि सोडणे अत्यंत उपयुक्त आहे.
नंबर 5, सिंह राशी. सिंह राशीचे लोक नेतृत्व गुण असलेले, प्रभावशाली आणि ताकदवान असतात. पण त्यांची सर्वात मोठी कमजोरी म्हणजे अहंकार आणि जास्त राग. हार्ट अटॅक, उच्च रक्तदाब आणि लिव्हरचे आजार यांची शक्यता जास्त असते. त्यांचा मृत्यू 70 ते 85 वयाच्या दरम्यान होऊ शकतो. पण जर त्यांनी आपली मी भावना कमी केली तर ते 90 वर्षांपर्यंत जगू शकतात. सिंह ही अग्नितत्वांची राशी आहे. त्यामुळे यांच्यात राग, अहंकार आणि हृदयावर ताण निर्माण करणाऱ्या प्रवृत्ती दिसून येतात. त्यांच्यासाठी सूर्यनमस्कार, उज्जाई प्राणायाम आणि त्राटक खूप फायदेशीर आहेत. हे हृदयाला बळकटी देतात, आत्मबल वाढवतात आणि क्रोध नियंत्रित करतात. नंबर 6, कन्या राशी. कन्या राशींचे लोक शिस्तप्रिय, विश्लेषक आणि परिपूर्णतेच्या मागे लागलेले असतात. पण हे खूप विचार करतात, इतकं की शरीरच आजारी पडतं. त्यांना पचनसंस्था, मायग्रेन आणि त्वचेसंबंधी विकार जास्त त्रास देतात. त्यांचा मृत्यू 65 ते 75 वयाच्या दरम्यान होऊ शकतो. पण जर त्यांनी चिंता करणे थांबवले तर ते 85 वर्षांपर्यंतही निरोगी राहू शकतात. त्यांच्यासाठी विचार संपन्नता आणि शरीरातील नको असलेल्या ऊर्जेचे शुद्धीकरण आवश्यक असते. कपालभाती आणि नाडीशोधन प्राणायाम त्यांच्यासाठी फार लाभदायक आहे. दररोज सकाळी 15 मिनिटे वज्रासन किंवा हळूहळू चालणे खूप उपयोगी ठरते. रात्री झोपण्यापूर्वी कोमट पाण्यात सैंधव मीठ टाकून पाय धुणे मनाची शांतता व चांगली झोप देण्यासाठी चमत्कारी उपाय आहे. नंबर 7, तूळ राशी. तूळ राशींचे लोक संतुलित, कलात्मक आणि न्यायप्रिय असतात. पण त्यांच्या कमजोरी म्हणजे निर्णय घेण्यात अडचण व इतरांना खुश करताना स्वतःला हरवून बसणे. किडनी, युरिनरी सिस्टीम आणि हार्मोनल समस्या या लोकांसाठी खतरनाक ठरू शकतात. त्यांचा मृत्यू 70 ते 80 वर्षांदरम्यान होण्याची शक्यता असते. पण जर हे लोक स्वतःच्या प्राथमिकता ठरवायला शिकले तर हे 90 वर्षांपर्यंत जगू शकतात. तूळ राशी वायुतत्वांची राशी आहे. हे लोक प्रत्येक गोष्ट संतुलित ठेवण्याचा प्रयत्न करतात. पण जेव्हा जीवनात असंतुलन निर्माण होते, मग ते नात्यांमध्ये असो किंवा विचारांमध्ये, तेव्हा यांचे मन अस्थिर होते. यांचा थेट परिणाम त्यांच्या आरोग्यावर होतो. या लोकांसाठी शरीर आणि मन दोन्हीमध्ये संतुलन राखणे अत्यंत आवश्यक असते. नाडीशोधन प्राणायाम आणि अनुलोम विलोम हे त्यांच्यासाठी सर्वोत्तम मानले गेले आहेत, कारण हे वायुतत्व नियंत्रित करतात आणि मानसिक स्थिरता देतात. त्याचबरोबर ताडासन आणि त्रिकोणासन यांसारखी योगासने शरीराला संतुलनात ठेवतात आणि पाठी व किडनी क्षेत्रात ऊर्जेचा संचार करतात. नंबर 8, वृश्चिक राशी.
तर वृश्चिक राशींचे लोक गूढ, रहस्यमय आणि अत्यंत भावनिक असतात. त्यांची ऊर्जा अत्यंत शक्तिशाली असते, पण जर ती नियंत्रित नसेल तर ती आत्मविनाशाचं कारण बनते. त्यांच्यात आत्महत्या, विष घेणे, डिप्रेशन आणि रहस्यमय आजारांचा धोका जास्त असतो. त्यांचा मृत्यू 60 ते 70 वयात होण्याची शक्यता असते, पण जर ते ध्यान, साधना आणि संयम पाळले तर ते 85 वर्षांपर्यंतही जगू शकतात. वृश्चिक ही जलतत्वांची राशी आहे आणि म्हणूनच त्यांच्या आत खोल भावनांचा ज्वार असतो. ही अंतर्गत उलथापालथ आरोग्यावर परिणाम करते आणि या राशींचे लोक लवकर गुप्त आजार, प्रजनन तंत्र, मूत्रमार्ग, पाचनसंस्था आणि हार्मोनल समस्यांनी ग्रासले जातात. मूलबंध आणि शीतली प्राणायाम हे त्यांच्यासाठी अत्यंत फायदेशीर मानले गेले आहेत, कारण ते केवळ ऊर्जा संतुलित करत नाहीत तर राग व आवेगही नियंत्रित करतात. त्याचबरोबर भुजंगासन आणि सेतुबंधासन ही योगासने त्यांच्या शरीराच्या त्या भागाला बळकटी देतात जिथे ऊर्जा सर्वाधिक केंद्रित असते. वृश्चिक राशींच्या लोकांनी दररोज सकाळी सूर्योदयाच्या आधी 15 मिनिटे एकांतात मौन ध्यान करावे, जेणेकरून ते त्यांच्या अंतरंगातील शक्तीला ओळखू शकतील आणि योग्य दिशा देऊ शकतील. तर त्यानंतर येते धनुराशी. धनुराशींचे लोक फिरायला, शिकायला आणि जीवन खुल्या मनाने जगायला आवडणारे असतात. तर यांच्यात साहस व जोखीम घेण्याची प्रवृत्ती असते, जी अपघात व संसर्गासारख्या समस्यांमुळे त्यांचा मृत्यू होण्याचे कारण ठरू शकते. त्यांचा संभाव्य मृत्यू 70 ते 80 वर्षांदरम्यान होऊ शकतो, पण जर सतर्कता बाळगली तर हे लोक 90 वर्षांपर्यंत सहज पोहोचू शकतात. धनु ही अग्नितत्वांची राशी आहे, पण अनेक वेळा जोश व बेफिकिरीमुळे ते स्वतःच्या आरोग्याकडे दुर्लक्ष करतात. धनु राशींच्या लोकांना मांड्या, लिव्हर, लठ्ठपणा, डायबिटीस आणि यकृताचे आजार लवकर होऊ शकतात, विशेषतः जेव्हा ते असंयमित जीवनशैली जगतात. त्यांच्यासाठी सर्वात महत्त्वाचे आहे ऊर्जा नियंत्रित करणे आणि शरीराला लवचिक बनवणे. त्रिकोणासन, उष्ट्रासन आणि पवनमुक्तासन यांसारखी योगासने त्यांच्या जांघांवरील ताठरता, पचनसंस्था आणि आतड्यांसाठी उपयुक्त आहेत. अनुलोम विलोम आणि भ्रामरी प्राणायाम हे त्यांच्या अस्वस्थ मनाला शांत करतात. तसंच आहारात हलका, सात्विक आणि कमी तळलेले पदार्थ हे त्यांच्यासाठी अमृतासमान आहेत.
नंबर 10 आहे मकर राशी. मकर राशींचे लोक कर्मठ, व्यावहारिक आणि शिस्तप्रिय असतात. त्यांची सर्वात मोठी समस्या म्हणजे जबाबदाऱ्यांचे ओझं आणि भावना दाबून ठेवणे. त्यांना हाडांचे विकार, संधिवात, हृदयरोग आणि दीर्घकालीन आजार होण्याची शक्यता असते. त्यांचा मृत्यू 65 ते 75 वयाच्या दरम्यान होऊ शकतो. पण जर ते स्वतःकडे लक्ष द्यायला लागले आणि थोडं हसणं शिकले तर त्यांचं दीर्घायुष्य नक्की आहे. मकर ही पृथ्वी तत्वांची राशी आहे आणि म्हणून त्यांच्या स्वभावात स्थिरता, मेहनत, शिस्त आणि जबाबदाऱ्या दिसून येतात. त्यांच्यासाठी शरीर मजबूत करणे आणि मनाला लवचिक ठेवणे अत्यंत आवश्यक आहे. ताडासन, वज्रासन आणि शलभासन ही योगासने मकर राशींसाठी खूप फायदेशीर आहेत, जी केवळ कणा बळकट करत नाहीत तर संपूर्ण आयुष्य संतुलन देतात. नाडी शोधन आणि भस्त्रिका प्राणायाम या लोकांसाठी उपयोगी आहेत, कारण त्या शरीरातील थकवा आणि विषारी घटक आहेत बाहेर टाकतात. मकर राशींच्या लोकांनी दररोज किमान एकदा तरी मोबाईल किंवा कामाशिवाय स्वतःसोबत खुले आकाशाखाली काही वेळ घालवावा, जेणेकरून त्यांना मानसिक संतुलन मिळेल. नंबर 11 आहे कुंभ राशी. कुंभ राशींचे लोक नवोन्मेषी, विचारशील आणि समाजसुधारक असतात. त्यांचा मेंदू सतत काहीतरी नवीन विचार करत असतो, पण या प्रक्रियेत शरीराकडे दुर्लक्ष होते. यामुळे रक्ताभिसरण, नसा, ब्रेन स्ट्रोक हे मृत्यूचे प्रमुख कारण होऊ शकतात. त्यांचा सरासरी मृत्यू 70 ते 80 वयात होतो, पण तंत्रज्ञान व आयुर्वेदाच्या सहाय्याने ते 90 पार जाऊ शकतात. कुंभ ही वायू तत्वांची राशी आहे, म्हणून त्यांचे विचार तीव्र, संकल्पनांमध्ये मौलिकता आणि स्वभावात स्वतंत्रतेची तीव्र इच्छा दिसून येते. कुंभ राशींच्या लोकांना नसा, बीपी, हृदय, टाचांचे दुखणे, पाय आणि मज्जासंस्थेशी संबंधित आजार लवकर होऊ शकतात. त्यांच्यासाठी शरीर आणि मन दोन्हीचं संतुलन आवश्यक आहे. वृक्षासन आणि शवासन ही योगासने त्यांच्यासाठी अत्यंत फायदेशीर आहेत, कारण ती शरीराला स्थिरता, एकाग्रता व विश्रांती देतात. अनुलोम विलोम आणि भ्रामरी प्राणायाम त्यांच्या बेचैनी व तणावात शांत करतात. नंबर 12 आहे मीन राशी. मीन राशींचे लोक भावनिक, दयाळू आणि आध्यात्मिक असतात. त्यांची सर्वात मोठी कमजोरी म्हणजे अतिकल्पनाविलास आणि लिव्हर विकार, भावनिक ताण आणि मानसिक भ्रम यांसारख्या समस्या होतात. त्यांचा मृत्यू 65 ते 75 वयात होऊ शकतो, पण जर हे सेवा आणि ध्यानात गुंतले तर 100 वर्षे जगणेही अवघड नाही. मीन ही जलतत्वांची राशी आहे आणि म्हणून हे लोक इतरांचे दुःख इतकं आत्मसात करतात की स्वतःच्या मानसिक व शारीरिक आरोग्याकडे दुर्लक्ष करतात.
त्यांच्यासाठी सर्वात गरजेचे आहे भावनांना संतुलनात ठेवणे आणि शरीराला हळूहळू सक्रिय करणे. मार्जरी आसन, बालासन आणि मकरासन हे त्यांच्या मानसिक थकव्याला कमी करतात आणि मज्जासंस्थेला संतुलन देतात. योगानिद्रा आणि ओम जप ध्यान हे त्यांच्यासाठी अतिशय लाभदायक ठरतात, कारण ते मनाला खोल विश्रांती देतात. आहारात पाणी भरपूर असलेले आणि मानसिक शांतता देणारे पदार्थ, जसे की मोसमी फळे, हिरव्या भाज्या, तुळशी किंवा अश्वगंधा युक्त चहा यांचा समावेश करावा. तर मित्रांनो, ही होती राशीनुसार संभाव्य मृत्यूचे वय आणि त्यांच्याशी संबंधित कटू सत्य. पण हे लक्षात ठेवा, मृत्यू अटल आहे, पण जीवनाची दिशा तुमच्या हातात आहे. तुमचं खानपान, दिनचर्या, विचार आणि कर्म तुमचं आयुष्य कमीही करू शकतात आणि वाढवूही शकतात. तर आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्कीच सांगा आणि सर्वांना माझा श्री स्वामी समर्थ. भेटूयात पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.